टॅली सॉफ्टवेअरमध्ये नवनवीन सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. याबाबत ग्राहकांना माहिती मिळावी यासाठी टॅलीचं सादरीकरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. Kolhapur आत झालेल्या कार्यक्रमात टॅली सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या तज्ज्ञांनी नवनव्या सुविधांचं सादरीकरण करत त्याचे फायदे स्पष्ट केले.
टॅली कंपनीच्या वतीनं टॅली प्राईम 7.0 हे नवीन व्हर्जन बाजारात आणलंय. Kolhapur आतील हॉटेल पॅव्हिलियनमध्ये या व्हर्जनचं सादरीकरण करण्यात आलं. टॅली सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे Parth Patel, Tally business development manager Umesh Patil, Sanjeev Shivapurkar, Rajendra Mithari, Tushar Dattani, Rupali Kulkarni, Chandrakant Patil यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. टॅलीच्या ज्येष्ठ ग्राहकांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर टॅली प्राईम 7.0ची वैशिष्ट्य आणि त्याद्वारे मिळणाऱ्या सुविधांबाबत माहिती देण्यात आली. ॲटो टाईम शेड्यूल बॅकअप या सुविधेद्वारे ठरवून दिलेल्या दिवशी निर्धारित वेळेत इन्क्रिमेंटल पद्धतीनं टॅली ड्राईव्ह या क्लाउडवर बॅकअप होणार. तसंच बँकेतील बॅलन्स चेक करणं, बँकेतून डायरेक्ट टॅली 7.0द्वारे पेमेंट करणं, त्याचं पेमेंट अडवाईस पार्टीला पाठवणं, ॲपच्या माध्यमातून अकाउंटशी संबंधित कोणतीही गोष्ट काही क्षणात शोधणं, एका व्यापाऱ्यानं वस्तू विक्रीचं बिल बनवलंय आणि समोरच्या व्यापाऱ्यानं बिल स्वीकारलंय तर त्याची खरेदीची नोंद आपोआप होईल. तसंच एकानं पैसे दिले की समोरच्या व्यक्तीला त्याची पावती ॲटो रिसीटमध्ये मिळेल आणि तसंच कोणतंही PDF किंवा फोटोकॉपी असणारं बिल AIच्या माध्यमातून वाउचर एंट्री म्हणून डाटामध्ये समाविष्ट होईल. अशा प्रकारची नवनवीन वैशिष्ट्य सादर करण्यात आली. प्रश्नोत्तर होऊन कार्यक्रमाचा समारोप झाला. यावेळी टॅलीचे सुमारे 500 ग्राहक उपस्थित होते.